Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. तालुक्यातील चोराचीवाडी आणि अधुरेवाडी येथील सुळ वस्ती आणि साळुंके वस्तीवरील नागरिक घोड कॅनलवरनं लोखंडी पूल मंजूर व्हावा या मागणीसाठी गेल्या वीस वर्षांपासून पाठपुरावा करतायत. मात्र त्यांची दखल घ्यायला तालुक्यातील नेत्यांना वेळ नाहीये, असा आरोप येथील स्थानिक नागरिकांनी केलाय. चोराचीवाडी आणि अधुरेवाडी या गावामध्ये दोन वाड्यांच्या जवळून घोडचा कॅनल गेलाय. दोनही वाड्यांमधनं एकूण सत्तर ते ऐंशी घरं आहेत. त्यामुळे येथील नागरिकांना आणि शाळकरी विद्यार्थ्यांना गावामध्ये येण्यासाठी कॅनलच्या खालून असणाऱ्या मुरीमधनं मार्ग काढावा लागतो. मात्र कॅनलला पाणी आल्यास आणि पावसाळ्यामध्ये या रस्त्यावरनं शाळकरी मुलं, महिलांना चिखलामधनं वाट काढावी लागते. हा पूल अरुंद आहे, त्यामुळे त्याखालील पाणी साचलेलं असतं आणि तर हा पूल जीर्ण झाला आहे. त्यामुळे ये जा करताना जीव मुठीमध्ये धरून प्रवास करावा लागतो. कॅनलला पाणी आल्यानंतर काही विद्यार्थ्यांना शाळा बुडवावी लागते, त्यामुळे त्यांचं शैक्षणिक नुकसान होतं. दरम्यान नागपंचमी सण असल्यानं गावामध्ये महिला देवदर्शनाला जात असतात, त्यांना देखील या चिखलामधनंच वाट काढावी लागली आहे. यावेळी स्थानिक महिलांनी सी चोवीस तासशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात. या संदर्भात माहिती देताना शिवसेनेचे नेते संतोष शिंदे यांनी म्हटलंय की गेल्या वीस वर्षांपासून ग्रामपंचायत आणि नागरिक या पुलासाठी आजी माजी आमदार, माजी खासदार सुजय विखे यांच्याकडे पाठपुरावा करत आहेत. त्या संदर्भात ग्रामपंचायतचा ठराव, मुख्याध्यापकांचं पत्र देखील दिलं होतं, मात्र कोणीही दखल घेत नाहीये. मात्र कोणीही उपलब्ध करून मात्र निधी कोणीही उपलब्ध करून दिला नाहीये, याची दखल घेतली गेली नाहीये. तर या संदर्भात घोड पाटबंधारे विभाग मढेवडगाव यांना देखील कॅनलवरती पुलासाठी मंजुरीचं पत्र दिलं आहे, त्याची देखील दखल घेतली जात नाहीये. विद्यार्थ्यांचं नुकसान, महिलांना होणारा त्रास थांबवण्यासाठी या घोडवरती एक लोखंडी पूल बांधण्यासाठी प्रयत्न करावे आणि निधी उपलब्ध करून द्यावा, अन्यथा स्थानिक महिला आणि शाळकरी विद्यार्थ्यांना घेऊन मोठं जन आंदोलन छेडणार आहोत, असा इशारा देण्यात आलाय.
सरपंचपती मनीषा संतोष शिंदे आज या ठिकाणी बा गोड कॅनलवरती लोखंडी पुलाची मागणी प्रत्येक वर्षी म्हणजे पंधरा वीस वर्षापूर्वी सुद्धा माननीय तालुक्याचे आमदार बबनरावजी पाचपुते दादा या ठिकाणी येऊन नारळ फोडण्याचा कार्यक्रम केला होता. परंतु अनेक वीस वर्षापासून पाठपुरावा आम्ही सलगपणे करत आहोत. खासदार साहेबांना बी यापूर्वी निवडून आल्यानंतर सुजयदादा विखे यांना एक महिन्यापूर्वीच एक निवडून आल्यानंतर एक महिन्यानंतर स्वतः शाळेचे दाखले, मुख्याध्यापकाचं पत्र, इथल्या रहिवाशांचे दाखले, ग्रामसभेचे ठराव सर्व काही दिलं. परंतु आतापर्यंत कुठल्याही नेत्याने आम्हाला या ठिकाणी निधी कुठेही उपलब्ध करून दिला नाही. आमच्याकडे ग्रामपंचायतमध्ये सुद्धा कुठला एवढा निधी उपलब्ध नाही. आमच्याकडे पंधरा वित्त आयोगामधून आता आपण आम्ही तीन लाख साठ हजार रुपये सर्व स सदस्यांच्या वतीने तीन लाख साठ हजार रुपये पुलासाठी टाकले आहेत. परंतु या पुलाला खर्च कमीत कमी दहा ते बारा लाख रुपये अंदाजे आहे. त्यासाठी आम्हाला जास्तीत जास्त निधी आणि बबनराव पाचपुते साहेबांना विनंती आहे आमची की या सर्व महिला भगिनींच्या वतीने सुद्धा विनंती आहे दादाला असे करतो की आमदार निधीतून दादांनी आम्हाला या पुलासाठी कमीत कमी या दोन्ही गावाचा प्रश्न मिटेल असे आम्ही दोन्ही गावांना लई मिळून निधी मागत नाही, परंतु पाच पाच लाख दादांनी आतापर्यंत गावाला दिलेला, आजरवाडीला दिलेला आहे. परंतु या पुलासाठी खरोखर म्हणजे जीवनामरणाचा प्रश्न आहे. शेतकरी लहान लहान बाळांना शाळेत जर यायचं म्हणलं जर भरपूर पाणी आलं तर शाळा बुडवावं लागते. विद्यार्थ्यांना जर अंगणवाडीत जाणारे मुलं आहेत, जर आताच पाया जर भक्कम यांचा झाला नाही तर पुढे शिक्षण घेणार कसे? मग या शिक्षण न घेतल्याने वेगळ्या मार्गाला मुलं व्हावायला व्हायला जाऊ नये म्हणून यासाठी दादांना सुद्धा आमची कळकळीची विनंती आहे. जे आता नवीन खासदार झालेत निलेश लंके साहेब यांना सुद्धा आमची विनंती आहे की त्यांनी या ह्याच्यामध्ये थोडंफार लक्ष घालून त्वरित ज लवकरात लवकर पु पूल होई तर लोखंडी पूल व्हावे. आणि बे इरिगेशनने सुद्धा आम्ही पुलाला जे पाठपुरावा वर्ष दोन वर्षापासून एक परवानगी मागत आहे त्यांना लोखंडी पुलासाठी, त्यांनी सुद्धा आणि आम्हाला परवानगी कुठल्या पद्धतीने दिली नाही, टाळाटाळ करतात. आम्हाला ते सुद्धा परवानगी मिळावे, नाही आम्ही भेटला तर कुठल्या तरी आम्हाला सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि काहीतरी वेगळंच भूमिका या ठिकाणी एक तर कॅनलमध्ये घ्यावं लागेल, नाही तर कुकडी धरणं आंदोलन कुकडी कार्यालयावरती करावं लागेल. त्याच्याशिवाय आता आम्हाला कुठला पर्याय उरला नाही. अन्यथा जर आमचं एखादं लेकरू बाळ बाया माणूस जर सरपट कुठल्या अन्य रीतीने जर गेलं तर याला पूर्ण जबाबदार कोण राहील याचा प्रश्न पडतो. आणि आज लेकरू जर गावामध्ये गेलं तर घरापर्यंत येत नाही, महिलांना काळजी वाटते की मोरी खालून लेकरू यायचं, कसं येणार माझं लेकरू घरी, ही असं व्हायला नको आणि अनुचित प्रकार घडायला नको. यासाठी आम्हाला लवकरात लवकर एक लोखंडी पूल त्वरित या ठिकाणी खासदार साहेबांनी म्हणा, आमदार साहेबांनी म्हणा यांनी या ठिकाणी द्यावे. आणि कारण आम्ही आम्ही त्यांचे कधीही उपकार विसरणार नाही. सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी या ठिकाणी सांगतो, त्यांनी आम्हाला त्वरित तूर लोखंडी पूल या ठिकाणी मंजूर करून देण्याची विनंती करावी. एक आठ पंधरा दिवसामध्ये मी हात जोडून सर्व आणि ग्रामपंचायतीच्या वतीने, चोराचीवाडी ग्रामस्थांच्या वतीने दोन्ही नेत्यांना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हेमलता दादासाहेब लोंढे, राहणार चोराचीवाडी. आम्हाला नळाच्या पलीकडे जायला यायला खूप त्रास होतो. कॅनलला पाणी आल्यावर पुलाची मागणी दादांनी करावी अशी नम्रतेची विनंती आहे. मुलं शाळेत कसे जायचे यायचे ही फार अवघड. सकाळी शाळेत गेल्यावर संध्याकाळी घरी कसे घरी यायचे, रानावनात कसं जायचं, काय करायचं ही समजत नाही कॅनलला पाणी आलं.
मी सीमा शंकर सूळ, माझी माझी एकच विनंती आहे की आम्हाला एक पूल करून द्या. तुम्ही आमची अडचण एवढीच समजून घ्या. आमची लहान लहान मुलं आहेत. आम्ही एकतर धनगर समाजाचे आहोत. आमची मुलांनी आज जर शाळेत नाही गेलं तर त्यांनी काय बकरी वळायची का काय करायचं हे तुम्हीच सांगा. आम्हाला एक पूल द्या. आम्हाला फक्त एवढीच मागणी तुमच्याकडे तुम्हाला आमची.
मी समीक्षा सूळ. आम्हाला सणासुदीला जायचं म्हणल्या मोरीच्या पलीकडून जावे लागते. मोरीत जास्त चिखल असल्यामुळे आम्हाला जाता येत नाही. तरी माझी एवढीच विनंती आहे आमदार साहेबांना की त्यांनी एक लोखंडी पूल आम्हाला मंजूर करून द्यावा.
मी सुजाता साळुंके, राहणार चोराचीवाडी. आज पंचमीचा सण आहे, पण जायचं कसं हा महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि जर जायचं म्हटलं तर चिखलातून जायचं. बरं ठीक आहे, आम्ही जाऊ, पण आमची मुलं कधी कशी जाणार? जर गेले तर चिखलात पडतील किंवा काय होईल. शाळेत शाळेत पण जावंच लागतं, पण अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने पण आम्हाला सहभाग घेता येत नाही. जास्त करून महिला पण येत नाहीत, का तर इथं खराब आहे, रस्ता खराब आहे म्हणून. मग एवढंच आम्हाला, आमची एवढीच विनंती की आमदार साहेबांना की आम्हाला एक पूल करून द्यावा म्हणून.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.